लाभार्थी मित्रांनो, खुशखबर. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे बघा मित्रांनो. आता मित्रांनो, तुम्हाला जर सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता नसन मिळाला तर लवकरात तुम्हाला खात्यात जाऊन चेक करा, कारण की ऑगस्ट महिन्याचा, सप्टेंबर महिन्याची दोन्ही महिन्याचे हप्ते हे वितरित करण्यात आले. आणि दिव्यांग लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांना आता 1000 रुपयांवरून आता करण्यात आली 2500 रुपये महिना. या संदर्भात शासनाने 16 सप्टेंबर रोजी हा महत्त्वाचा GR सुद्धा निर्गमित केलेला आहे. तुम्हाला जर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनल व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला खुशखबर म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांना मोठी खुशखबर ही पण आहे मित्रांनो. 25 रुपयात त्यांना हे सप्टेंबर महिन्याची जी 1500 जमा झालेली आहे मित्रांनो, त्यानंतर त्यांना 25 रुपये महिना हा मिळणार आहे. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना सर्व लाभार्थ्यांना खुशखबर, कारण की त्यांनासुद्धा हा 1500च रुपये हप्ता हा राहणार आहे, पण त्यांना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे हप्ते हे जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. लवकर खाते चेक करू शकता तुम्ही तुमच्या जवळच्या बँकेत जाऊन तुम्ही बँकेत पैसे आले का नक्की चेक करा. जर पैसे आले असेल तुमच्या जिल्ह्यात, तुमचा जिल्हा कोणता नक्की कमेंट करा मित्रांनो. आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती अशी नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, कारण की संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना ही महत्त्वाची बातमी ही खूप महत्त्वाची मित्रांनो. आपलं चॅनल हे जेन्युइन चॅनल आहे मित्रांनो, जेन्युइन माहिती या चॅनलवरती मिळत असते, त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट अशीच मिळत असते मित्रांनो. चला तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.